माननीय नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ पुरस्कृत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, रोटरी क्लब आणि इनरव्हील क्लब यांच्या माध्यमातून एक सावंतवाडी सुंदरवाडी मिनी महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे. 5 दिवसाचा 27 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे रेकॉर्ड डान्स स्पर्धा, ग्रुप डान्स स्पर्धा, त्याचप्रमाणे लावणी स्पर्धा, इनरव्हील क्वीन स्पर्धा, अक्षता सावंत यांचा ऑर्केस्ट्रा होणार आहे. असे रंगबहारदार कार्यक्रम ह्या 5 दिवसात सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून रोटरी क्लब आणि इनरव्हील क्लब यांच्या माध्यमातून होणार आहे. तर सर्वांनी ह्या सुवर्ण संधीचा आणि सुवर्ण क्षणांचा लाभ घ्यावा ही आम्ही ह्या तीनही मंडळाकडनं अपेक्षा व्यक्त करतो आहोत.
हां, मागील वर्षी आम्ही इनरव्हील महोत्सव घेतलेला तेव्हा इनरव्हील क्वीन ही स्पर्धा ठेवलेली आणि त्याला इतका उदंड प्रतिसाद आम्हाला लाभला. त्यामुळे आमच्या हातात ह्यावर्षी एकच दिवस होता. मग त्याचा आम्ही त्या एका दिवसाचं म्हटलं छान असं संधी मिळालेली आहे म्हणून आम्ही इनरव्हील क्वीन ही परत पुढे घ्यायचा आम्ही विचार करतो. पुढे कायम कंटिन्यू करायचा विचार आहे, पण निदान गेल्या वर्षी झाली तशीच ह्या वर्षी परत कंटिन्यू करायचा आमचा विचार आहे. त्यात आम्ही 30 ते 50 वयोगटातील मुली, बायका किंवा त्या एजमधल्या बायकांना संधी दिलेली आहे. त्यात आपले भारतीय पेहराव म्हणजे नऊवारी साडी आणि वेस्टर्न ड्रेस असे 2 राऊंड होणार आहे. त्यानंतरचा जो हे असतो तो प्रश्नोत्तरांचा होणार आहे. त्यानंतर आम्ही त्या लकी ड्रॉ कुपनचं एक हे ठेवलेलं आहे. त्यासाठी आम्हाला स्पॉन्सरर पण मिळालेले आहेत आणि आम्ही पाचही दिवस लकी ड्रॉ कुपनचा हे ठेवणार आहोत. आणि तसेच परीक्षक जो निर्णय देतील तो अंतिम निर्णय राहील, हे सुद्धा म्हणजे त्यावर जास्त जरा हे करा. आणि हां, कॅश आम्ही फर्स्ट नंबरला 10,000 रुपये क्राऊन देणार आहोत, सेकंड नंबरला 7,000 रुपये क्राऊन आणि थर्ड नंबरला 5,000 रुपये आणि क्राऊन. तसेच बेस्ट स्माईल आणि बेस्ट ड्रेस असे आम्ही इतर 2 बक्षिसं काढणार आहोत. किंवा त्याच्या बाहेरील सुद्धा बायकांनी, मुलींनी म्हणजे त्या एज गटातल्या मुलींनी सगळ्यांनी त्यात सहभागी घ्यावा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि सर्व रसिका म्हणजे जे सावंतवाडीतले म्हणजे महोत्सवाला अगदी आतुरतेने ह्या आमच्या प्रोग्रामची वाट बघत असतात त्यांनी पण येऊन आम्हाला सगळ्यांना म्हणजे जरा गर्दी झाली की कसं स्टॉल वगैरे पण हे होतात ना, म्हणून त्यांनी सहकार्य करावं तुम्ही सर्वांनी.
त्याच्यामध्ये रेकॉर्ड डान्स, ओंकार कलामंच आणि तिसरं लावण्य म्हणजे लावण्य खंड असे 3 कार्यक्रम होणार आहेत. त्यानंतर 30 तारीखला इनरव्हील क्लबचा होणार आहे आणि शेवटच्या दिवशी रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी यांचा एक ऑर्केस्ट्रा होणार आहे. असे कार्यक्रमाची रूपरेषा आहे. महत्त्वाचं आहे की सावंतवाडीमध्ये सामाजिक बांधिलकी ज्या पद्धतीने काम करते हे सगळ्यांना माहीतच आहे. पण गेल्या 8 वर्षामध्ये आम्ही जी काम केलं आहे सावंतवाडी शहरामध्ये त्याची आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवलेली आहे आणि ती डॉक्युमेंटरी माननीय दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते आम्ही ती प्रकाशित करणार आहोत पहिल्याच दिवशी. हा एक आमचा एक मोठा उपक्रम आहे.